नमस्कार, मी रुचिता, Agrowonमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या Agrowon शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, कांदा, कारली, मेथी आणि सीताफळ बाजाराची माहिती घेणार आहोत. राज्यातील बाजारात सोयाबीनची आवक सुधारली आहे. सरकारची हमीभावाने सोयाबीनची खरेदी सुरू नसल्याने खुल्या बाजारात सोयाबीनची विक्री वाढतीये. रब्बीच्या पेरणीसाठी शेतकऱ्यांना पैशांची गरज आहे. हे शेतकरी शासनाच्या हमीभाव खरेदीची वाट पाहू शकत नाही. सध्या बाजारात सोयाबीन 3700 ते 4300 रुपयांच्या दरम्यान विकले जात आहेत. ओलावा अधिक असलेला माल 3500 रुपयांपासून विकला जातोय, तर गुणवत्तेच्या सोयाबीनला 4400 रुपयांचा दर काही बाजारांमध्ये मिळाला. सरकारच्या हमीभावाने खरेदीच्या घोषणेचा आधार बाजाराला मिळाला, पण अजूनही भाव हमीभावापेक्षा 800 ते 1000 कमीच आहेत. शेतकऱ्यांनी सरकारलाच हमीभावाने सोयाबीन विकावं असं आवाहन अभ्यासकांनी केलंय. राज्यातील बाजारात मागील काही दिवसांपासून कांद्याच्या दरात सुधारणा दिसून आली. राज्यातील बहुतांश बाजारांमध्ये सुधारणा दिसून आली. खरीपातील कांद्याचं झालेलं नुकसान, रब्बीच्या रोपांचे होत असलेले नुकसान आणि बाजारातील मंदावलेली आवक यामुळे कांद्याच्या दरात सुधारणा दिसून आली आहे. सध्या बाजारात कांदा सरासरी 1400 ते 1800 रुपयांच्या दरम्यान विकला जातोय. गुणवत्तेच्या कांद्याचा कमाल भाव 2000पर्यंत पोहोचलाय. मात्र या भावात विकल्या गेलेल्या कांद्याचं प्रमाण कमी आहे. दुसरीकडे बाजारात येणाऱ्या कमी गुणवत्तेच्या कांद्याला अगदी 500 रुपयांपासून दर मिळतोय. कांद्याच्या दरातील सुधारणा टिकून राहू शकते असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. कारल्याच्या भावात मागील काही आठवडाभरापासून चढ उतार सुरू आहेत. बाजारातील कारल्याची आवक अजूनही मोठ्या प्रमाणात वाढलेली नाहीये. मात्र तरीही अनेक बाजारांमध्ये दरात नरमाई दिसून आलेली आहे. अनेक भागात पाऊस उघडल्यानंतर कारल्याची काढणी व्यवस्थित होतीये, त्यामुळे आवक सुधारण्याची शक्यता आहे. याचा परिणाम दरावर होत असल्याचं व्यापारी सांगतात. सध्या कारलं प्रति क्विंटल सरासरी 2500 ते 2800 रुपयांच्या दरम्यान विकले जात आहेत. पुढील काळात बाजारातील कारल्याची आवक काहीशी वाढण्याची शक्यता आहे, त्यामुळे दरात चढउतार कायम राहू शकतात असा अंदाज व्यापारी आणि जाणकार शेतकरी व्यक्त करतायत. राज्यातील बाजारात मेथीच्या भाजीची आवक कमीच आहे, तर दुसरीकडे मेथीच्या भाजीला चांगला उठाव आहे, त्यामुळे दरात सुधारणा दिसून आली. मेथीची भाजी बाजारात सध्या प्रति क्विंटल सरासरी 4000 ते 5000 दरम्यान विकली जाते, तर प्रति शेकडा 1400 रुपयांपासून ते 2000 पर्यंत मेथीच्या भाजीला दर मिळतोय. मेथीच्या भाजीचे प्लॉट्स पावसामुळे मोठ्या प्रमाणात नुकसानग्रस्त झालाय, त्यामुळे बाजारातील आवक मर्यादित आहे. मेथीच्या भाजीची आवक पुढील काही दिवस कमीच राहण्याची शक्यता आहे, याचा आधार दराला मिळू शकतो. राज्यातील बाजारात सीताफळाची आवक कमीच आहे. पावसाचा सीताफळाला जोरदार दणका बसला. सीताफळांची गुणवत्ताही मोठ्या प्रमाणात कमी झाली, त्यामुळे बाजारात गुणवत्तापूर्ण मालाची आवक कमीच आहे. पण दुसरीकडे सीताफळाला उठाव मिळतोय. सध्या सीताफळाला पुणे, मुंबई, नागपूर, नाशिक अशा बाजारात 4000 ते 7000 दरम्यान सरासरी भाव मिळतोय, तर गुणवत्तापूर्ण मालाचा कमाल भाव 8000 ते 9000 दरम्यान आहे. गुणवत्ता कमी असलेला माल बाजारात अगदी 1000 पासून मिळतोय. सीताफळाचा भाव पुढील काळातही टिकून राहू शकतो असा अंदाज फळ बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. दररोज संध्याकाळी 5 वाजता आपण 5 महत्त्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो, त्यामुळे Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.